व्याजासह मुद्दल घेऊनही पुन्हा पैशासाठी तगादा लावल्याप्रकरणी दोन खाजगी सावकार महिलांच्या विरोधात इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सुनीता भबिरे आणि ज्योत्स्ना पाटील अशी त्यांची नावं आहेत. या प्रकरणी हातकणंगले उपनिबंधक कार्यालयातील मुख्य लिपिक फिरोज जमादार यांनी फिर्याद दिली आहे.
शिरोळ तालुक्यातील दानोळी इथं राहणारे संजय कुमार सांगले यांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी सुनीता भबिरे आणि ज्योत्स्ना पाटील यांच्याकडून चार टक्के व्याजानं दोन लाख तीस हजार रुपये घेतले होते. त्यापोटी सांगले यांनी वेळोवेळी व्याज आणि मुद्दल म्हणून तीन लाख रुपये त्यांच्या बँक खात्यावर परत भरले आहेत. तरीही साडेतीन लाख रुपये बाकी असल्याचं सांगत भबिरे आणि पाटील या दोघींनी वसुलीसाठी तगादा लावला होता. गेल्या सहा महिन्यांपासून तर त्या दोघी महिला सावकार जिवंत सोडत नाही, तुझं आयुष्य उद्ध्वस्त करतो अशी धमकी देत होत्या. या त्रासाला कंटाळून सांगले यांनी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे धाव घेतली. त्यानंतर सहाय्यक निबंधकांनी भबिरे आणि पाटील यांची चौकशी करून त्याबाबतचा अहवाल जिल्हा उपनिबंधकांकडे पाठवला. जिल्हा उपनिबंधकांनी दिलेल्या आदेशानुसार फिरोज जमादार यांच्या पथकानं खाजगी सावकारी करणाऱ्या भबिरे आणि पाटील यांच्या घराची झडती घेतली. त्यावेळी विविध व्यक्तींचे वेगवेगळ्या बँकांचे स्वाक्षरी असलेले आठ धनादेश आणि सावकारीशी संबंधित अन्य काही साहित्य मिळून आलं. त्यामुळं याविरोधात जमादार यांच्या फिर्यादीनुसार सुनीता भबिरे आणि ज्योत्स्ना पाटील यांच्याविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.